नमस्कार. काल जोगेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये एक चांगल्या लढती बघायला मिळाल्या सबंध महाराष्ट्राला. परंतु एक या बैलगाडा क्षेत्रातला देव त्या मैदानामध्ये नव्हता, त्याच्यामुळे मूड ऑफ होता. कारण की सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की बकासूरच्या नावाने 31व्या गटामध्ये चिठ्ठी निघाली, परंतु बकासूर मैदानामध्ये का नाही आला, साम्राज्य पण का नाही आला? कारण असं वाटत होतं बकासूर जरी नाही आला तरी साम्राज्य येईल, परंतु नाही आला. त्याला कारण पण तसंच असेल. कारण तुम्ही बघितलं, एक 2-4 दिवसापूर्वी मैदान झालं मोरगाव या ठिकाणी आणि बकासूर सेमी पास केला होता, ओव्हरटॅक केला होता. परंतु ओव्हरटॅक केला असताना ज्यावेळेस निकाल घेतला त्यावेळेस मोहिल शेठ यांनी हात वर करून आनंद आनंद साजरा केला आणि तो तुम्ही बघितलं, त्याच्यावरून वाद झाला निर्माण, सबंध महाराष्ट्राने बघितला. आणि मोहिल शेठ धुमाळ यांनी एक चांगल्या मनाने माफी मागितली, परंतु कुठेतरी मनाला वेदना झाल्या असतील. कारण तुम्हाला माहिती आहे, या बैलगाडा क्षेत्रातला देव, ज्या बैलामुळे या शर्यत क्षेत्रात अनेक नंदी आले, गावठी नंदी आले असं म्हणतोय मी, कारण की या बैलगाडा क्षेत्रात त्या बकासूरनं काय कमवले हे सगळ्यांना माहिती आहे. आजपर्यंत असा कोणताच बैल नाही त्या बैलानं एक दशम हिंद केसरीचा मान मिळवलेला आहे. आहे बैल मोठा लक्ष आहे, त्याची बराबरी नाही करू शकत, परंतु तो बंदीच्या काळामध्ये सापडला, त्याच्यामुळे एवढं लाईव्हमध्ये दिसलं नाही आहे, मोबाईलमध्ये एवढं नव्हते तसं काय. परंतु आता जे युग चालले त्या युगामध्ये तो एकमेव असा बैल, ज्या बैलाच्या नावावरती अनेक किताब आहेत. परंतु तुम्ही बघताय की मोहिल शेठ धुमाळ यांना माफी मागायला लावली, ओपन माईक मग करून, हे चुकीचं होतं. कारण तुम्ही साईटला घेऊन सांगत होता, सांगायला पाहिजे होतं की मोहिल शेठ तुम्ही हाताचे इशारे केले हे अत्यंत चुकीचे होते, याच्याबद्दल तुम्ही दिलगिरी व्यक्त करा, आणि ती केली पण असती. आणि ते असं माईकवरती घेऊन सगळ्यांसमोर माफी मागायला लावणे हे खूप चुकीचं आहे असं मला तर वाटतंय. कारण सगळ्यांना पण वाटेल, कारण एखाद्याची एक मोठं नाव असतं या बैलगाडा क्षेत्रात आणि त्या व्यक्तीला जर तुम्ही ऑन the मैदान लाईव्हमध्ये माफी मागायला लावताय माफी मागितली, मी असं म्हणत नाही माफी मागायला पण पाहिजे, पण ते चुकीचं होतं. परंतु बैल का नाही आला मैदानामध्ये याचं कारण तुम्हाला सांगतो की कारण की कसं असतं, एक नाव असतं, इज्जत असते, त्या बैलाला एक इज्जत आहे आणि त्या माणसाला पण इज्जत आहे. तो एक मोठा व्यक्ती आहे. मोहिल शेठ धुमाळ हे एक महाराष्ट्रात एक नामांकित नाव आहे आणि ते शून्यापासून निर्माण केले त्या व्यक्तीने, झिरोपासून ते काय आता बकासूर जोपर्यंत पळतोय तोपर्यंत नाव राहणारच त्यांचं. आणि त्याच्यामुळे एक मनाला ठेच पोचली असेल आपल्या बकासूरच्या मोहिल शेठ धुमाळ यांना. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं असेल की नकोच त्या मैदानामध्ये नकोच जायला, आपल्याला जिथं इज्जत आहे, कारण आनंद ह्या कुणीही करू शकतो, अगदी मी पण करू शकतो, परंतु एखाद्या वेळेस होती चूक. शेवटी कसं असतं, चूक ही काय असं काय कुणाला शिव्या दिल्या नाही, कुणाला गालबोट सुद्धा केलं नाही नव्हतं मोहिल शेठ धुमाळ यांनी, परंतु काही लोकांना असं बघवत नाहीये कुणाची प्रगती. कारण बकासूरचं तर मी ऑन the spot बोलतो, बकासूरचं जर चांगलं होत असेल, ज्यावेळेस बकासूर हिंदकेसरीच्या मैदानाला जातो त्यावेळेस जाणून बुजून जे आहेत पब्लिक फाटीत येतं पब्लिक, तुम्ही बघितलंय, पुसेगावमध्ये बघितलंय, पेडगावमध्ये बघितले, माळशिरसला बघितले, आणखीन कुठे काय काय सांगू. नक्कीच तो जो अन्याय झाला आमच्या मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्यावरती, अन्याय म्हणजे काय, जी माईकवरती तुम्ही ऑन the spot माफी मागायला लावली त्याच्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतंय. तुम्ही असं साईडला सांगून जरी म्हटलं असता मोहिल शेठ तुम्हाला माफी मागा, तुम्ही मागितली असती, परंतु मनाला ठेच पोचते हो. शेवटी ती व्यक्ती खूप मोठी आहे, या बैलगाडा क्षेत्रातला देव त्यांनी घडवलाय, सगळ्यांनी बघितलाय काय होते काय झाले ते मोहिल शेठ धुमाळ सुसगाव. त्यांच्या लहानपणाचे व्हिडिओ बघा, बकासूरला डोंगरामध्ये चारत होते. परंतु असू द्या, जाऊ द्या, बकासूर का नाही आला हे तुम्हाला मी सांगितलं या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हा व्हिडिओ कोणाच्या मनाला ठेच पोचणारा नाहीये, कोणाच्या मनाला लागणारा सुद्धा नाहीये. फक्त मी सांगितले की आपला बकासूर आणि साम्राज्य त्या मैदानामध्ये का नाही दिसला, तर याच कारणामुळे नाही नसेल दिसला कदाचित. बघूया, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.